मी परभणी जिल्हाधिकाऱ्याची गाडी अठ्ठावीस तारखेला फोडली साहेब, त्या सरकारचा निषेध म्हणून फोडली. आमच्या महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला कर्जमाफी मागत नाही. विधानसभेच्या इलेक्शनमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले होते शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करतो, अठरा हजार पाचशे ओला दुष्काळ देतो म्हणले होते, दिला नाही. म्हणून मी जिल्हाधिकाऱ्याला निवेदन द्यायला गेलो होतो की आमच्या खात्यावर दोन हजार, कोणाच्या खात्यावर दोन रुपये तीन रुपये पडायलेत, तर जिल्हाधिकारी भडकले आणि माझी बेइज्जती करून मला बाहेर काढलं. म्हणून मी या सरकारचा निषेध म्हणून गाडी फोडली, मी काय मुद्दाम फोडली नाही. आणि देशाचे पंतप्रधान म्हणते शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू. अमित शहा आले महाराष्ट्रामध्ये तर म्हणले शेतकऱ्याच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख रुपये टाकू आणि विदेशातून काळं धन आणू. आणलं का विदेशातून काळं धन? आपल्या देशातलंच, देशाचेच पैसे. आरबीआय ने आता रिपोर्ट दिला साहेब, मला काय आकडा माहित नाही, एवढे कोट्यावधी रुपये घेऊन ते नीरव मोदी हे पळून गेले. हे सरकार भ्रष्ट सरकार आहे, हे सरकार काही देऊ शकत नाही, जास्तीत जास्त भूल थापा देऊ शकते. म्हणून मी या सरकारचा निषेध म्हणून गाडी फोडली. साहेब मी असं म्हणलं, माझी मुलाखत घेतली मीडियानं की पहिल्या प्रथम ह्या महाराष्ट्रामध्ये इतिहासात जर कर्जमाफी कोण दिली असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिली शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी. शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करण्याचं काम उद्धव साहेबांनी केलंय, दुसरं तिसरं कोण केलं नाही. आणि भूलथापा द्यायचं काम जास्तीत जास्त, मला काय भाषण करता येत नाही, बोल बच्चन भाषण हे भाजपवाले चांगलं करू शकतात, जास्तीत जास्त आश्वासनाचा पाऊस पाडू शकतात साहेब. आणि जेवढं खोटं बोलता येईल तेवढं रेटून बोलतात, हे भाजपचं काम आहे. आम्ही शेतकऱ्याचे पोरं आहेत, मी सरळ माणूस आहे, शेतकरी आहे, मला काय जास्त भाषण करता येत नाही, मला काय त्याचा अभ्यास नाही, पण शेतकऱ्याला जास्तीत जास्त फसवायचं काम ह्या भाजपनं सरकारनं केलेलं आहे. म्हणून माझी शेतकऱ्याला विनंती आहे, सर्वांना एक ताकदीनिशी इथून पुढे उद्धव साहेबाच्याच पाठीमागे राहायचं एवढी विनंती करतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता ज्या काय आमच्या व्यथा मांडल्या, जे आताची जी परिस्थिती आहे साहेब, जी अतिवृष्टी झाली, खरंच महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतकी भयानक अतिवृष्टी ही कधीच झाली नव्हती. उभा शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. आणि हे जे सरकार आहे, आता काल परत गोष्ट वजूर गाव आहे, एकर कर्जमाफीची व्यवस्था करायला लागले आणि केवायसी हे मध्ये होल्ड करायचे खाते नीट केले ते मॅनेजर. आम्ही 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 तुम्हाला सांगतो, जे काही ह्या भागातला शेतकरी आहे, हा शेतकरी एकही रुपया या शेतकऱ्याच्या खात्यावर हा पडलेला नाही. ना तुम्हाला सांगतो की आणून एकतीस हजार कोटीची जी काही मदत जाहीर केली, फक्त पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये फक्त एका गुंठ्याला पंच्याऐंशी रुपये मदत आपल्याला येणार आहे. मानवत तालुका वगळला होता, मानवत तालुक्यामध्ये आम्ही आंदोलनं केली आणि मानवत तालुका त्याला घ्यायला भाग पाडलेला. म्हणून आज मला शेतकरी भावांना एकच विनंती करायची की हे सरकार जे आहे हे सरकार ठेचलेल्या गोऱ्याचं आहे, ठेचलेले गोरे कामं करीत नाहीत, यांना नीट आपल्याला करावं लागणार आहे. आणि जे काही उद्धव साहेब आपल्या इथं ठाकरे साहेब इथं आलेले आहेत त्यांना आम्ही सांगतो, पहिलेही आम्ही तुमच्या मागे होतो, आता खासदार साहेब आहेत, आम्ही पार लगेच आंबट बसतो तुमचा प्रचार करायला गेलो, कारण आम्ही तुमच्या पाठीमागे आहेत आणि तुमच्या पाठीमागे असल्याने त्यांना ते आता बोलता बोलता सांगितलं तर आम्हाला म्हणजे उद्धव साहेब सुद्धा कमजोर आम्हाला म्हणजे हातबल झाले. उद्धव ठाकरे साहेब हातबल होऊच शकत नाही, शेतकरी त्यांच्या पाठीमागे आहे, सरकार त्यांच्यामुळे हातबल झालेलं आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि जे काही आम्हाला दुष्काळी कोणतंही अनुदान आतापासून खात्यावर झाले, माफीचा तर प्रश्नच नाही. जे काही आता अठरा हजार देते तर अठरा हजार सुद्धा आमच्या खात्यावर नाही. जे काही गोदावरीच्या आणि दुधण्याच्या काठावर असेल, आमचं मंगरूळ पालमपेठ असेल, सोन्ना असेल, सावंगी मगर असेल, हे गाव उद्योग आणि हे जे असणार गाव याचा बाजू बाजूचा वडा आहे, सोमठाणा अख्खं वाहून गेलं. म्हणजे इतकी भयानक मित्र ठाकरेची परिस्थिती आहे. आणि आम्हाला तुमच्याकडूनच आता अपेक्षा आहे, कारण तुमच्या काळात जे पाहिलं ते सांगितले भाव काय होते, आज साडेतीन हजारानं सोयाबीन चालले, सात हजारानं कापूस बळत द्यावा लागायला आहे, बारा हजाराचा कापूस आज तुम्हाला सांगतो सहा हजार सहा हजार सात हजारावर आहे, नऊ हजाराचं सोयाबीन साडेतीन हजारावर आलेलं आहे. ही सरकारचा नाकर्तेपणा आहे आणि आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे. आणि निश्चितपणानं आम्ही रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही तुमच्या आदेशाचे पालन करू. आणि हे सरकार आणि सरकारचे जे काही मग मग मगरूरचे काही पुढारी आहेत त्या पुढाऱ्याला आम्ही नीट केल्याशिवाय निश्चितपणे स्वस्त बसणार एवढा समजतो आणि आम्ही खंबीर तुमच्या पाठीमागे आहोत.
ठाकरे साहेबाच्या याच्यामध्ये अंगठा लावल्याबरोबर अगोदर हे मिळाले आम्हाला कर्जमाफी, कुठलीही अपेक्षा नसताना. आणि आता रांगा लावू लावू डॉक्युमेंट जमा करणे, त्याच्यानंतर आता थोडं काय भरले साहेब
आपल्या भाषेत बोला, काही प्रॉब्लेम नाही. आपल्या आपल्या भाषेत बोला.
हां हां फडणवीसला नाही हो, त्याला कोण टरबुजाला कोण पाहिले.
या ठिकाणी सरकारनं अठरा हजार पाचशे रुपये पॅकेज जाहीर केलं. अठरा हजार पाचशे पॅकेजचे तर काय, केवळ साहेबाच्या रट्यामुळं काल परवापासून कुठं चार हजार कुठं तीन हजार पडायला सुरुवात झालेली साहेब. तुमच्या कार्यकाळामध्ये केवळ एका अंगठ्याच्या थंबवर सर्वसामान्य शेतकऱ्याला दोन लाखापासून कर्जमाफी झाली. त्यावेळेस तुम्ही बायको नवरा मुलगा अशी कुठल्याही प्रकारची आट ठेवली नाही. पण हे हरामखोर सरकार आज बायकोला दिले तर नवऱ्याला नाही, मग नवऱ्याची बायको नाही का, नवऱ्याचा मुलगा नाही का, असा प्रश्न आमच्या हरामखोर सरकारला आहे. यासाठी त्यानंतर बहुहंगामी शेतीला बत्तीस हजार पाचशे रुपये, बहुहंगामी बागायतदार शेतकरी म्हणायचं कोणाला, हा प्रश्न आमच्या मनात पडलाय. आमच्याकडे हिवाळ्यामध्ये पाणी भरणं सर्व शेतकऱ्याकडे असतं. विचारायचं त्याला शेतकऱ्याला हिवाळ्यामध्ये पाणी भरणं होतंय का नाही होते. पण हरामखोर सरकार लाडक्या बहिणीला असं सांगितलं तीन हजार रुपये देऊ, तीन हजार ते दीड हजार आणलं, पुन्हा त्याच्यामध्ये राशन कार्ड दोघीचे नाव असले ते एकीलाच पैसे. जिला पंतप्रधान सन्मान निधी आहे तिला पाचशेच रुपये. म्हणजे हे सरकार लबाडाचं सोन घेऊन आलेलं सरकार आहे. मतदार यादीतला घोळ आपण त्याशी पाहिला, आपला मुंबईचा मोर्चा आम्ही पाहिला. आम्हाला सर्व आशा आता तुमच्याकडे उरलेली आहे. इथंच आमच्या शेतकरी बांधवांना सांगितलं मतदान तुम्हाला केलं, मतदान आम्ही मशालला केलं, पण ते मतदान केलं दुसरीकडे. या ठिकाणी आम्ही आपल्या आपल्याकडे बघून आम्हाला साहेब थोडं जगण्याची उमेद आलेली. मी स्वतः दहा एकर रान, आता तुम्ही तुम्हाला सांगतो ठेकेदार पद्धती केलेले, दीड लाख रुपयाला दहा एकर रान केले, एक लाख चौसष्ट हजार रुपये खर्च झालाय आणि उत्पन्न झालं एक लाख पंचावन्न हजार रुपये. त्या माणसाला दीड लाख रुपये द्यायची बाकी. इथं माझ्यासारख्या सुद्धा मनामध्ये आलतं युवा शेतकरी असून की आत्महत्या करा, पण साहेबांचा दौरा पाहिला आणि वाटलं कुठं ना कुठेतरी आपल्या पाठीमागं साहेब आहेत उभे. यासाठी साहेब मी माझ्या आत्महत्येचा जो विचार मनामध्ये आलता तो विचार मी काढून टाकला. मी तुम्हाला आहे तुळजाभवानीच्या साक्षीने सांगतो, या गावचं ग्रामगुरु दैवत मारुतरायाच्या साक्षीने सांगतो, सर्व शेतकरी बांधवांच्या साक्षीने खातो, तुमचे हात जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याच्या पाठीवर आहेत तोपर्यंत आम्ही कोणीही आत्महत्या करणार नाही. त्या नतभ्रष्ट शेतकरी सरकारला आत्महत्या केल्याशिवाय भाग पाडणार नाही. आताच आमच्या खासदार साहेबांना सांगितलं, काल परवाचा हरामखोर तो तहसील मधला, तो म्हणतो की तुम्ही मुख्यमंत्र्याला जाऊन भेटा, तुम्हाला पैसे नाही आले तर आम्ही काय करावं. सर्वसामान्य शेतकऱ्यांना जायचं कुठं हा प्रश्न आमच्या मनामध्ये पडाय. साहेब तुमच्याकडे बघून एक आशा पालत होते आणि येणाऱ्या निश्चित तुम्ही आमच्या पाठीमागे राहता असं आम्हाला आश्वासन आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.